त्यांनी रंग बदलला, ते काय पिंक झाले, पिंक. सरडा रंग बदलतो, अचानक पिंक कसा होऊ शकतो, गुलाबी. आणि आता हा पिंक सरडा बारामती सोडणार असं मी ऐकलेलं आहे. कुठे जाणार मला माहीत नाही, पण हे सांगतो, गुलाबी रंग महाराष्ट्राला धार्जिणा नाही, आपला नाही, आपला भगवाच आहे. बघा तिकडे बाजूचं तेलंगणा राज्यामध्ये केसीआरचा गुलाबी रंग आहे, पराभूत झाला, पिंक. काय साहेब पिंक. मी त्याला एकदा बोललोय, पिंक रंग कहाँ से लाया आपने केसीआर जी, ये नहीं चलता है राजनीति में. नहीं आप देखो हम जीत जाएंगे. मिलो पिंक कभी जीतेगा नहीं, एक तो भगवा जीतेगा या तिरंगा जीतेगा. तिरंग्याच्या रक्षणाला भगवा आहे ना. आमचे बाळासाहेब ठाकरे नेहमी सांगायचे, हिंदू हृदय सम्राट, तिरंगाचं रक्षण जर कोणी करेल तर भगवा करेल, आणि आम्ही करतो आहोत. त्याच्यामुळे आता पिंकची काळजी नाही, पिंक गेला. आता आपल्याला रामकृष्ण हरी वाजवा तुतारी आणि मशाल आहेच बुडाला आग लावायला. असो, अत्यंत चांगला असा आजचा हा तीन पक्षांचा मिळून सोहळा होतोय. आमचे तीन पक्ष म्हणजे इतर सुद्धा शेका पक्ष आहे, समाजवादी पक्ष आहे, कम्युनिस्ट पक्ष आहे. अशी महाविकास आघाडी उत्तम रीतीनं पुढे चाललेली आहे. आमच्यामध्ये कोणतेही वाद भांडणं असण्याचं कारण नाही. तसं काही असतं तर आपण लोकसभा जिंकलोच नसतो.